गोठेघर ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सीमा डोंगरे. गोठेघर ग्रामपंचायत विद्यमान उपसरपंच महेंद्र डिंगोरे यांनी वैयक्तिक कारणास्तव दिलेल्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या पदासाठी मंगळवार 11 ऑगस्ट रोजी ग्रामपंचायत सभागृहात झालेल्या निवड प्रक्रियेत उपसरपंच पदासाठी एकमेव सीमा राजाराम डोंगरे यांचा अर्ज दाखल झाल्याने त्यांची गोठेघर उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली आहे. यांच्या निवडीमुळे त्यांच्यावर शहापूर परिसरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. ग्रामपंचायतीचे सरपंच गणेश कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली व ग्रामसेवक संजीव वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची निवड प्रक्रिया पार पडली. या प्रसंगी महेंद्र डिंगोरे, चित्रा डिंगोरे, आशा सोनावणे, कमल वाघ, सुक्र्या कांबडी, संगीता कांबडी, प्रितेश मोकणे आदी ग्रामपंचायत सदस्यांसह माजी उपसरपंच राजाराम डोंगरे, निलेश भांडे, अर्जुन अधिकारी, विनोद डिंगोरे, मंगेश अधिकारी, गणेश अधिकारी, दर्शन डोंगरे, सचिन डिंगोरे, मयूर मडके, प्रवीण डिंगोरे आदी मान्यवरांनी उपस्थित राहून नव्या नेतृत्वाचे स्वागत केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी सौ सीमा सीमा राजाराम डोंगरे. आज आमच्या गोठेघर ग्रामपंचायतीची उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली. त्यामध्ये मला सर्व सदस्यांनी बिनविरोध निवडून दिले, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. त्यांचे आभार व्यक्त करते, त्यांना धन्यवाद देते आणि त्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे त्याला मी तडा जाऊ देणार नाही. त्यांचा आणि ग्रामस्थांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे त्यांच्या समस्या दूर करण्याचा, त्यांची समस्या दूर करेल आणि त्यांची कोणतीही समस्या असो, नळाची, पाण्याची असो, गटारीची असो, कचऱ्याची असो किंवा रस्त्यांची असो, कोणतीही समस्या असो, मी पार पडण्याचा प्रयत्न करेन. माझ्या परीने मला जेवढा करता येईल मी तेवढा करीन आणि मी पुन्हा सर्वांचे आभार व्यक्त करते, त्यांना धन्यवाद देते. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि पुन्हा सर्वांना एकदा श्री स्वामी समर्थ.